नमस्कार. अॅस्टर आधार हॉस्पिटल प्रस्तुत आधार आरोग्याचा आधार तंत्रज्ञानाचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. माणसाला पंचेंद्रिय जी आहेत त्यामधलं एक इंद्रिय म्हणजे डोळा. डोळे हे अतिशय महत्त्वाचं असं इंद्रिय आहे, अतिशय महत्त्वाचा अवयव आहे. जर डोळे नसतील तर काय होईल याची कल्पनासुद्धा करवत नाही. पण याच डोळ्यांना आपल्या संपूर्ण व्यक्तिमत्वामध्ये एक अतिशय महत्त्वाचं असं स्वरूप असतं. डोळ्याला डोळा भिडवून बोलणे म्हणजे खरं असणे. डोळे रडतात, डोळे बोलके असतात, डोळे निस्तेज असतात, डोळे तेजस्वी असतात. डोळ्यांची भाषा डोळ्यांना कळते. कधी डोळ्यातून प्रेम व्यक्त होतं, कधी डोळ्यातून अंगार व्यक्त होतो. म्हणजेच डोळे हे केवळ एक अवयव नाही आहे, तर मानवी भावभावना आणि संपूर्ण व्यक्तिमत्व किंवा आपल्या इमोशन्स प्रकट करण्याच्या, व्यक्त करण्याचं सुद्धा ते एक माध्यम आहे. या डोळ्यांची काळजी आपण घेतो का? आपण खरोखर बाकी सर्व अवयवांची जेवढी काळजी घेतो तेवढी डोळ्यांची घेत नाही. कारण 24 तास जे आपल्याबरोबर काम करत असतात त्या सर्व इंद्रियांच्या मध्ये डोळ्याचं कार्य कसं चालतं किंवा डोळ्यांची काळजी नेमकी काय घेतली पाहिजे याच्याबद्दल आपल्याला माहितीच असत नाही. आणि म्हणून मागच्या एपिसोडमधनं आणि यासुद्धा एपिसोडमधनं आपण अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील काही नेत्ररोग तज्ज्ञांशी बोलतो आहोत. आजच्या या एपिसोडमध्ये आपण आणखीन काही I specialist डॉक्टरांशी बोलणार आहोत. त्यामध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डॉक्टर अनंत भोसले, त्यांचं मी स्वागत करतो.
नमस्ते.
त्याचबरोबर आजचे दुसरे वक्ते आहेत डॉक्टर महेश दळवी सर, त्यांचंही स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आजच्या या चर्चेमध्ये सहभागी आहेत eye specialist doctor Gayatri Hoshing madam.
नमस्कार.
तिघांचेही स्वागत आहे. सुरुवातीला म्हटलं तसं डोळ्यांबद्दल खूप गाणी आहेत, खूप कविता आहेत आणि हिंदी फिल्म इंडस्ट्रीमधली तर एकापेक्षा एक गाणी अशी आहेत की ती डोळ्यांचं खूप कवित्व करतात, रंगवतात. पण या डोळ्यांबद्दल अजिबात माहिती असत नाही, कारण अतिशय नाजूक अवयव असं आपण त्याला म्हणतो. मला दळवी सर तुम्हाला विचारायचं आहे, कारण तुम्ही लहान मुलांच्या डोळ्यांचे डॉक्टर आहात आणि घरोघरी आता प्रॉब्लेम असा आहे की मुलं स्क्रीन टाईम मुलांचा वाढतोय. मोबाईल असो, कम्प्युटर असो किंवा आपला टॅब असो, याचा वापर वाढलेला आहे. मला सगळ्यात पहिल्यांदा विचारायचं आहे की या सगळ्याचा डोळ्यावरती त्रास होतो असं आपण म्हणतो, पण तो नेमका त्रास काय होतो? केवळ चष्म्याचा नंबर वाढतो एवढाच हा त्रास आहे की त्याच्या पलीकडे जाऊन या सगळ्या इलेक्ट्रॉनिक गॅझेटचा डोळ्यावरती परिणाम होत असतो?
अगदी बरोबर. आपण जसं म्हणालात, की डोळ्यांचा मोबाईलचा वापर किंवा स्क्रीनच्या वापरामुळं मुलांच्यात आणि एकंदरीत जे आपले कॉम्प्युटर प्रोफेशनल्स आहेत, सगळ्यांच्यातच त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसून येतात.
बर.
तर आपण पहिलं लहान मुलांच्या विषयी बघू. तर मुलांच्यामध्ये जेव्हा corona नंतर ज्यावेळेला आपण ऑनलाईन शिक्षण चालू झालं मुलांचं जास्त प्रमाणात, त्यावेळेपासून त्याचे दुष्परिणाम आपल्याला लक्षात यायला लागले.
हां हां. जास्ती प्रकर्षानं लक्षात यायला लागलं.
प्रकर्षाने लक्षात यायला लागले. तर ज्यावेळेला मुलं मोबाईलच्या स्क्रीनचा वापर करतात किंवा टॅबच्या स्क्रीनचा वापर करतात, तर ते आपण म्हणतो इनडोअर जास्त राहतात, बरोबर? नंतर त्या स्क्रीनकडे बघताना जी डोळ्यांची आवश्यक प्रमाणात उघडझाप व्हायला पाहिजे ती होत नाही.
बर
त्यामुळं डोळे कोरडे पडायचं प्रमाण लहान मुलांच्यात सुद्धा आता आपल्याला दिसून येतं, जे की आम्ही मोठ्या लोकांचाच, मोठ्या मुलांचा, मोठ्या माणसांचाच आजार आहे असं म्हणायचो.
बर बर
तर दुसरी गोष्ट, इनडोअर असल्यामुळं जे स्टिम्युलेशन रेटिनाला व्हायला पाहिजे ते होत नाही, त्यामुळं डोळ्यांची लांबी वाढत जाते.
बर.
हां, तर जे म्हणजे आपण संतुलित प्रमाणात वाढ होत नाही आणि प्रमाणापेक्षा जास्त वाढ होते, त्यामुळं मुलांचा चष्म्याचा नंबर वाढीचं प्रमाण होतं.
पण मला सांगा, मग मुळात त्या मोबाईल किंवा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक गॅझेटमधनं जे काही बाहेर येणारे रेज आहेत ते दुष्परिणाम करतात? कारण मी उद्या असा एखादा मुलगा म्हटला की सर मला डॉक्टरांनी सांगितलंय त्यानुसार मी मोबाईल बघताना सारखे डोळे मिचकावतो, मला त्रास होणार नाही, असं होऊ शकतं मग?
नाही, नाही, हे फक्त रेजचेच दुष्परिणाम आहेत असं नाही. आपण ज्यावेळेला इनडोअर ॲक्टिव्हिटी वाढते त्यावेळेला जे नैसर्गिक सूर्यप्रकाशामुळं आपल्या डोळ्याला जे स्टिम्युलेशन मिळत असतं किंवा ज्या गोष्टी तयार होत असतात ते सुद्धा महत्त्वाचे असतात.
अच्छा.
आणि मुलं ज्यावेळेला इनडोअर राहायचं प्रमाण जास्त होतं त्यावेळेला अपार्ट फ्रॉम हे जे रेज आहेत हार्मफुल, त्याच्याशिवाय ह्या गोष्टींमुळं सुद्धा डोळ्याची लांबी वाढत जाते आणि चष्म्याचा नंबर लागण्याचं प्रमाण मुलांच्यात वाढतं आहे.
पण त्यातही या तिन्हीपैकी म्हणजे कम्प्युटर, मोबाईल किंवा अन्य कुठलेही गॅझेट आणि TV television यातलं सगळ्यात डोळ्यासाठी घातक कुठलं?
आपण जेवढी छोटी स्क्रीन तेवढं आपण जास्त कॉन्सन्ट्रेट करतो आणि ते जवळून बघितलं जातं, त्यामुळं जेवढी छोटी स्क्रीन तेवढं जास्त घातक परिणाम.
हां, फोकस करतो, बरोबर. हां हां,
आम्ही आता मुलांना आपण पूर्णपणे तर स्क्रीन किंवा हे अवॉइड करा म्हणू शकत नाही अजूनही.
शक्यच नाही त्यात.
हां, तर मोबाईल, गॅजेट्स, बरोबर.
अन्न, वस्त्र, निवारा आणि आता इलेक्ट्रॉनिक गॅझेट्स हे आता गरज झालेली आहे.
तर त्यामुळं आपण मुलांना सांगतो किंवा पॅरेंट्सना सांगतो की मोठा स्क्रीन टॅब घ्या किंवा ॲटलिस्ट कम्प्युटर घ्या, जेणेकरून अभ्यास तुम्हाला त्यावरून करता येईल.
पण मला गायत्री मॅडम तुम्हाला विचारायचं आहे की एकीकडं आपण लहान मुलांच्या डोळ्यांमध्ये असणारे डिफेक्ट्स वाढतात असं आपण म्हणतो, चष्म्यांचं प्रमाण वाढतंय आपण म्हणतोय, पण अशा वेळेला याच्यातूनच मोतीबिंदू किंवा काचबिंदू याची सुरुवात होऊ शकते का? की मोतीबिंदू किंवा काचबिंदू हे दोन वेगळे आजार आहेत, हे विशिष्ट वयाच्या टप्प्यावरतीच ते उद्भवतात, म्हणजे त्याची बीजे लहानपणी असतात का?
बरोबर आहे. म्हणजे ॲक्च्युली काचबिंदू जो आहे तो डोळ्यातल्या द्रव्य जो तयार होतं त्याचा आजार आहे. नॉर्मली आपलं जसं ब्लड प्रेशर असतं तसं डोळ्यात एक प्रेशर असतं.
हो हो.
युजली ते 10 ते 20 मिलीमीटर्स ऑफ मर्क्युरी एवढं असतं.
जेव्हा ते 10 ते 20 मिलीमीटर्स ऑफ मर्क्युरी, जसं आपलं 161 to 80 आपण आपलं ब्लड Pressure म्हणतो तसं.
त्याचं एकक काय म्हटलं तुम्ही? 10 ते 20? बर, okay. BP. हां हां हां.
तर हे जे असतं हे 10 to 20च्या दरम्यान is considered as normal. पण जेव्हा ते 20पेक्षा जेव्हा जास्त होतं तेव्हा डोळ्याच्या नसेवरती दाब पडतो आणि नस सुकायला लागते, त्याला काचबिंदू म्हणतो आपण.
बर.
मोतीबिंदू हा युजली एज रिलेटेड आजार आहे जो वयोमानाने होतो.
अच्छा.
मोतीबिंदू आणि काचबिंदूतला मेजर फरक म्हणजे मोतीबिंदू काढल्यावर जेवढी दृष्टी गेली आहे ती सगळी परत येऊ शकते. काचबिंदूच्या आजारात जे आहे की जी विजन लॉस होती ती परमनंट लॉस असतो, त्यामुळे तो एक जरा ग्रेव आजार आपण असं गंभीर आहे तो आजार.
जास्ती गंभीर आजार आहे हा काचबिंदू हा. बर.
आता ह्याचा बेसिकली डोळ्यातल्या स्ट्रक्चरशी निगडीत ह्याचा हा आजार आहे.
ओके.
मोबाईल बघितल्यामुळे काचबिंदू होईल असं नाही आहे, पण डेफिनेटली मोबाईल बघितल्याने ऑक्युलर हायजीन आपलं थोडंसं पुअर होतं.
बर.
जसं सरांनी सांगितलं की रेजमुळे ड्रायनेस वाढतो, मग ड्रायनेस वाढला की आपण परत डोळ्याच्या चष्म्याचा नंबर वाढू शकतो, चष्म्याचा नंबर वाढला की मग परत डोळ्याची नस वीक होते आणि मग consequently they can land up in glaucoma also, असं आहे.
अच्छा.
हा आजार युजली काचबिंदूचा आजार आपण 40 नंतरच्या लोकांमध्ये बघतो, पण काही म्हणजे जेनेटिकली मोस्टली हा आजार ज्यांच्यात असतो म्हणजे आई वडिलांमध्ये किंवा ब्लड रिलेशन्समध्ये, they are more prone for this disease.
बर. अच्छा.
पण अगदी काही काही कंडिशन्समध्ये जेव्हा म्हणजे जन्मजात बाळांना सुद्धा हा आजार होऊ शकतो, Because जर म्हणजे प्रेग्नन्सीच्या वेळेस जर काही इन्फेक्शन वगैरे झाले तर that baby can come up with an congenital glaucoma म्हणतो आपण त्याला.
अरे बापरे. म्हणजे अनुवंशिकतेमुळं काचबिंदू होऊ शकतो.
होतो काचबिंदू मेजर कारण अनुवंशिकताच असते. त्यामुळे ज्यांच्या पेरेंट्सना किंवा ज्यांच्या ब्लड रिलेशन्समध्ये ग्लॉकोमा आहे त्यांनी दर वर्षातून एकदा तरी आपला कम्प्लीट I checkup करून घेणं गरजेचं आहे.
पण मग काचबिंदूची सुरुवात ज्यावेळी होते तेव्हा सिमटम्स काय असतात, लक्षणं काय असतात?
This is called a silent thief of sight basically. त्याचे काहीच सिमटम्स नसतात, त्यामुळे त्याला
मग ओळखायचं कसं माणसाने, आमच्यासारख्या साध्या सामान्य माणसांनी?
मग त्याच्यासाठी एक असं आहे की आपण जेव्हा चष्म्याचा नंबर काढायला जातो किंवा एक इयरली चेकअप करतो ॲटलिस्ट एल्डरली ग्रुपमध्ये, ह्या कसं आहे, ह्या आजाराचं जे अवेअरनेस आहे ते खूप कमी आहे लोकांमध्ये.
हो
डायबिटीसचा आजार हा खूप अवेअर झाला आहे, त्यामुळे 40-50 नंतर सगळेजण आपली शुगर चेक करून घेतात की डायबिटीस नाही आहे ना म्हणून.
हो.
पण डोळ्यांच्या बाबतीत ते काय करतात की काही मला प्रॉब्लेम नाही आहे, चष्म्याचा नंबर इकडनं तिकडनं कुठनं तरी काढून घेतात and they don't go for a comprehensive eye checkup. तर वर्षातून एकदा तरी at least after 50 any senior citizens or after 50 should go for a comprehensive eye checkup with an ophthalmologist, डोळ्यांच्या डॉक्टरांकडनं. कारण मग त्यावेळेस ते जे सिमटम्स काहीच नसतात त्यांना, पण त्यावेळेस जेव्हा तो डॉक्टर पूर्ण चेकअप करतो तेव्हा त्याच्या डोळ्याचं प्रेशर चेकअप केलं जातं, नजर चेक केली जाते आणि नस पण बघितली जाते डोळ्याची, जी ऑप्टिक नर्व असते जी डॅमेज होते काचबिंदूमध्ये. तर जेव्हा ती नस आपण ते सगळ्या गोष्टी क्रायटेरिया बघितल्यावर अर्ली पिकअप आपण करू शकतो ग्लॉकोमाचा.
अच्छा.
अर्ली पिकअप केलं की you can start managing early आणि त्यामुळे आपण विजन लॉस प्रिव्हेंट करतो.
म्हणजे
दुसरा एक प्रकारचा ग्लॉकोमा आहे ज्याला अँगल क्लोजर आपण म्हणतो, की ज्याच्यात द्रव्य एकदम प्रेशर खूप जास्त होतं डोळ्याचं, 30-32 एवढं होऊ शकतं.
बर बर
त्यावेळेस डोळ्याला पेशंटला खूप पेन, रेडनेस, वॉटरिंग, उलट्या येणं, डोकं दुखणं हे सिमटम्स असू शकतात. आणि एक लक्ष देण्यासारखं सिम्पटम म्हणजे वलय दिसतो आपल्याला, लाईटच्या बाजूला रेनबो कलर्ड हॅलोज दिसतात.
ओके Okay.
So if that is there तर that is an early indication की तुमचं प्रेशर मधनं मधनं वाढतंय. मग अशा वेळेस you have to consult an ophthalmologist immediately.
म्हणजे आपल्याला जर समोरनं लाईट आला आणि त्याच्याभोवतीनं असं जर गोल पांढरं किंवा रंगीत वर्तुळ दिसलं तर
रंगीत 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 इंद्रधनुष्य,
इंद्रधनुष्याचं वलय, इंद्रधनुष्य
अच्छा,
इंद्रधनुष्य
सगळ्यांना समजण्यासारखं इंद्रधनुष्याचं वलय.
म्हणजे मला काही तेजोवलय दिसले असं म्हणण्यात काही पॉईंट नाही आहे,
नाही,
<laughs>
तर तो प्रॉब्लेम असू शकतो.
हो, इंद्रधनुष्य.
आता कसं आहे, हार्टचे डॉक्टर सांगतात की वर्षातून एकदा हार्टची तपासणी करून घ्या, फिजिशियन सांगतात बीपी शुगर चेक करून घ्या, आता डोळ्यांचे डॉक्टर सांगतायत की वर्षातून एकदा तरी डोळे तपासून घ्या. म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यांनी आपल्या वाढदिवसा दिवशी आरोग्य तपासून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
बरोबर.
I think very good idea. After 50 every बर्थडेला आपण एक आपलं जसं प्रेझेंट देतो लोकांना, तसं आपण स्वतःलाच प्रेझेंट म्हणून एक कम्प्लीट बॉडी चेकअप करून घ्यावी.
मला आता भोसले सर तुम्हाला विचारायचं आहे, आता मॅडमनी उल्लेख केला त्यानुसार डायबिटीसच्या रुग्णांमध्ये स्पेसिफिक सांगितलं जातं की डोळ्यांची काळजी घ्या, तर मुळात डायबिटीसचा आणि डोळ्यांचा काय संबंध आहे?
डायबिटीसमुळे डोळ्याच्या सर्व अवयवांवरती इफेक्ट होतो, जसं की पापण्यांना इन्फेक्शन होणे, वारंवार चष्म्याचा नंबर बदलणे, मोतीबिंदू लवकर होणे आणि डोळ्याचा जो पडदा आहे म्हणजे जो रेटिना आहे ज्याच्यावरती ॲक्च्युली चित्र आपलं तयार होतं त्या पडद्याच्या रक्तवाहिन्यांना सूज येणे, पडद्याला सूज येणे, ते रक्तवाहिन्या फुटणे आणि कायमचं अंधत्व येणे, हा टप्प्याटप्प्याने होणारा आजार आहे.
बर.
तर या आजाराचं लवकर निदान झालं तर लवकर स्टेजमध्ये ट्रीटमेंट जर केली तर त्याच्यामध्ये आपल्याला नजर पूर्णपणे परत आणता येते. हा जर पेशंट पडदा पूर्ण निसटल्यानंतर म्हणजे रेटिनल डिटॅचमेंट झाल्यानंतर आला तर मात्र नजर येणं खूप कठीण होतं. तर माझी सर्व श्रोत्यांना ही विनंती आहे की डायबिटीसच्या पेशंट्सनी रेग्युलरली आपल्या डोळ्यांचा पडदा, चष्म्याचा नंबर हे रेग्युलरली चेकअप करत राहावं. निदान लवकर झाल्यास, त्याचं लवकर ट्रीटमेंट केल्यास नजर शेवटपर्यंत टिकवून ठेवता येते.
पण मग ज्यांना डायबिटीस आहे अशा लोकांनी डोळ्याचं आरोग्य जपण्यासाठी स्पेसिफिक काय केलं पाहिजे?
महत्त्वाचं म्हणजे शुगर कंट्रोल ठेवणं, किडनी फंक्शन टेस्ट म्हणजे आपल्या जे पॅरामीटर्स आहेत शरीरातले, कोलेस्ट्रॉल आहे, किडनी आहे, स्मोकिंग टाळणं फार महत्त्वाचं आहे कारण त्याचा इफेक्ट होतो पडद्यांवरती आणि इतर आजार पडद्यांवर इफेक्ट होतो.
कंट्रोल केलं पाहिजे. बर. स्मोकिंगचा डोळ्याच्या पडद्यावर परिणाम होतो? म्हणजे आजपर्यंत कॅन्सर, फुफ्फुसावरती परिणाम होतोय माहिती होतं.
स्मोकिंगमुळं डोळ्याच्या पडद्यावर झीज लवकर होते, ज्याला आपण मॅक्युलर डिजनरेशन म्हणतो.
बर.
रक्तवाहिन्यांचं आकुंचन पाहून त्याची ब्लिडिंग होणं, ह्या सगळ्या गोष्टीची प्रोसेस ही स्पीडअप होते.
अच्छा.
त्यामुळे
ऑप्टिक नर्व डॅमेज पण होतं स्मोकिंगमुळे.
स्मोकिंगमुळे.
म्हणजे रक्तप्रवाह त्या डोळ्या नसेला कमी मिळाल्यामुळे त्याच्यातले जे सेल्स असतात ते हळूहळू मरायला लागतात स्लोली.
अरे, हे माहीतच नव्हतं म्हणजे आम्हाला खरंच आजपर्यंत. म्हणजे स्मोकिंग म्हणजे स्मोकिंगमुळे कॅन्सर होतो इतपत सगळ्यांना माहिती आहे, हा वेगळा विषय आहे. पण एनिवे, पण मला अनेक विचारायचं होते की जेव्हा मधुमेह होतो तेव्हा त्याचा परिणाम जेव्हा डोळ्यांवरती होतो आपण म्हणतात, पण बऱ्याचदा ज्यांना मधुमेह नाही आहे अशा लोकांना पण डोळ्यांचे आजार उद्भवतात. मग त्याच्यामध्ये आहारामध्ये काही कमतरता असते, शरीरात काही प्रथिनं कमी पडतात किंवा जीवनसत्व कमी पडतात, काय होतं? म्हणजे डोळे चांगले ठेवायचे असतील तर बेसिकली काय केलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे?
डोळ्यांना जसं शरीरातल्या प्रत्येक अवयवाला प्रथिनं, अमिनो ॲसिड्स, व्हिटॅमिनची गरज असते, तसं डोळ्यांना काही स्पेसिफिक रिक्वायरमेंट असते, जसं की व्हिटॅमिन ए.
बर.
तर हे व्हिटॅमिन ए आपल्याला जर हवं असेल तर विविध रंगांच्या पालेभाज्या, विविध रंगांची फळं, जसं की गाजर, इतर पालेभाज्या रंगीबिरंगी आणि इतर जे तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंट्स मिळण्यासाठी संपूर्ण व्यवस्थित आहार घेणं महत्त्वाचं आहे आणि व्यसनं टाळणं महत्त्वाचं आहे.
ओके. दळवी सर, लहान मुलांच्याबद्दल आपण बोलतोय तर लहान मुलांमध्ये पण काचबिंदू होऊ शकतात किंवा मोतीबिंदू होऊ शकतात?
हो, आता मॅडमनी आपल्याला सांगितलं का हो, जन्मजात काच.
मॅडम म्हटल्या की जन्मजात पण होऊ शकतं किंवा हेरिडिटीनं पण होऊ शकतं.
हो, तसं मोतीबिंदूसुद्धा जन्मजात होऊ शकतो मुलांच्यात.
बर.
जसं आता मॅडम म्हणाल्या की मॅटर्नल इन्फेक्शन आपण म्हणतो किंवा म्हणजे एखादी माता गरोदर आहे तर तिला गरोदरपणामध्ये जे इन्फेक्शन झालं किंवा ताप आला तर त्या मातेला जी मुलं होतात तर त्या मुलांमध्ये आपल्याला जन्मजात मोतीबिंदूचं लागण किंवा मोतीबिंदू दिसू शकतो.
बर.
म्हणजे जसं की काही व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, त्याच्यामध्ये आम्ही सायटोमेगालो व्हायरस किंवा रुबेलाचा व्हायरस जो म्हणतो त्याच्यामध्ये हे आपल्याला इन्फेक्शन दिसतात, किंवा टॉक्झोप्लाझ्मोसिस जो की मांजरांमधून संक्रमित होतो ह्युमन्समध्ये, तर त्यामध्ये अशा कंडिशन्समध्ये मातेला जर प्रेग्नन्सीमध्ये इन्फेक्शन झालं तर मग मुलांच्यामध्ये ते संक्रमित होतं आणि अशा मुलांना आपल्याला जन्मजात मोतीबिंदू दिसू शकतो.
अरे बापरे. पण मग त्यांच्यावरती पण मोतीबिंदूचंच ऑपरेशन करणं आवश्यक असतं का, जसं एरवी इतर पेशंटना करतात तसं?
बरोबर. आता कसं असतं, लहान मुलांचा डोळा म्हणजे छोटा, आमच्या पुस्तकात एक वाक्य आहे की child's eye is not small adult eye. म्हणजे जसाच मोठ्या माणसाचा डोळा आहे तसाच लहान मुलाचा नाही.
मुलाचा डोळा नाही.
तो वाढीचं वय जसं आपण म्हणतो तसा डोळ्याची त्या वाढ होणारी आहे. तर त्यामुळं आपण जर समजा बाळ पहिल्या 6 महिन्यातच आम्हाला मोतीबिंदू किंवा वर्षातच मोतीबिंदू दिसला तर आम्ही फक्त लेन्सेक्टोमी आणि विट्रेक्टोमी असं म्हणतो.
बर.
म्हणजे त्या बाळामध्ये आम्ही फक्त मोतीबिंदू काढतो, त्याच्यामध्ये आम्ही लेन्स बसवू नाही शकत, कारण त्या बाळाच्या डोळ्याची पूर्ण वाढ व्हायची असते.
बर. बर.
मोठ्या माणसाच्यात कसं आम्ही मोतीबिंदू काढला तर त्या मोतीबिंदूऐवजी परत त्या पॉवरची लेन्स बसवतो, ती मुलांच्या बाबतीत आपण करू नाही शकत. त्यामुळं पहिल्या वर्षात जे मोतीबिंदू होतात, पहिल्या 1.5 वर्षात जे होतात ऑपरेशन, त्यांना आपण चष्मा देतो.
अच्छा.
आणि त्यानंतर ज्या मुलांचे ऑपरेशन होतात तर त्यांना आपण सर्वसाधारण त्यांच्या वाढीचं हे कन्सिडर करून लेन्स बसवली जाते त्या मुलांच्यात. आणि दुसरी गोष्ट, मोतीबिंदू जर मुलांच्या बाबतीत आपण बोलायचं झालं टेक्निकली स्पीकिंग, तर त्यांच्यामध्ये डोळ्याला येणारी सूज ऑपरेशन नंतरची जास्त प्रमाणात असते.
अच्छा.
त्यामुळं त्याची आपल्याला खूप निगा आणि काळजी घ्यायला लागते ऑपरेशन नंतर.
काही मुलांमध्ये जन्मजात तिरळेपणा असतो का नंतर पण तिरळेपणा निर्माण होऊ शकतो?
बरोबर.
आणि तिरळेपणा म्हणजे नेमकं काय? म्हणजे पूर्वी मला आठवतंय असं म्हणायचे की पुस्तक असं एका साईडला धरून असं वाचू नको, टरकावशील रे, किंवा खूप लांब धरून पुस्तक वाचू नको, व्यवस्थित अंतरावरती धरून वाच. तर अशा पद्धतीनं तुमच्या हॅबिट्समधनं किंवा तुमच्या वाचनाच्या सवयीतून तिरळेपणा तयार होऊ शकतो का? का तो जन्मजातच असतो?
जन्मजात असतो असं नाही आहे.
बर.
एक तर पहिल्यांदा आपण तिरळेपणा म्हणजे काय समजून घेऊ. आपण ज्या वेळेला एखाद्या वस्तूकडे बघतो त्यावेळेला दोन्ही डोळे सेंटरला राहतात, हां, ती नॉर्मल पोझिशन आहे.
हो हो हो.
तर ज्या वेळेला एक डोळा आपला आयदर आत असेल किंवा बाहेर जाईल तर त्याला आपण इझोट्रोपिया किंवा एक्झोट्रोपिया, म्हणजे आत असेल तर इझो म्हणतो, बाहेर असेल तर एक्झो.
हं, हं. ओके. हां हां.
तर ह्यातले जे दोन प्रकार आहेत इझो एक्झो, हे मी प्रायमरी सांगतो, व्हर्टिकल पण डेव्हिएशन असतात.
बरोबर.
पण मग हे जे प्रकार आहेत इझो किंवा एक्झो, हे जन्मजात असू शकतात, पण जन्माच्या वेळेलाच ते दिसतील असं नाही. वयाच्या पहिल्या 6 महिन्यात किंवा वर्षभरापर्यंत झाले तरी आम्ही त्याला कंजनाटल जन्मजात म्हणतो.
ओके.
त्यानंतर जे होणारे आहेत ते ॲक्वायर्ड असतात, त्याचे वेगवेगळे कारणं असतात. काही वेळेला चष्म्याच्या नंबरमुळं पण तिरळेपणा येतो. ज्यांना समजा एखाद्या बाळाला प्लस नंबर आहे 6, 7, तर त्या बाळाला डोळ्याचे स्नायू तो नंबर करेक्ट करायला जातात.
हं. एवढा नंबर असू शकतो जन्मजात बाळांना?
हो हो हो, असू शकतो.
बाप रे.
तर ते बाळांचे मसल्स ते नंबर करेक्ट करायला जातात आणि त्यावेळेला ते आतमध्ये वळतात डोळे.
हं. ओके.
तसंच काही वेळेला पडद्यामध्ये दोष असेल तर मग त्या डोळ्याला नजर नसते, तर मग त्यावेळेला डोळा आयदर बाहेर जातो वयाप्रमाणे किंवा आत पण येऊ शकतो.
हं. पण मग तिरळेपणा हा आजार पूर्णपणे बरा होणार आहे का?
तिरळेपणा अगदी त्याची छान व्यंग म्हणायला लागेल.
त्याला आजार म्हणता येणार नाही, व्यंगच म्हणावं लागेल. हं.
कारण जे लोकांना तिरळेपणा असतो ज्या मुलांना, ते आपण तुम्ही सुरुवात जशी केली डोळ्यात डोळे बघून बोलणं, तर त्या मुलांना एक प्रकारचा आत्मविश्वास नसतो.
हं, हं. हो.
ते डोळ्यात डोळे घालून बघू शकत नाहीत, बोलताना ते खाली बघून बोलतील.
शकत नाही. हो, हो.
तर तिरळेपणावर चिडवतात, चिडवतात.
आणि मग शाळेत इतर मुलं चिडवतात, चेष्टा करतात, याच्यामुळे सुद्धा त्यांच्यावर एक न्यूनगंड तयार होतो.
अगदी, अगदी. न्यूनगंड तयार होतो. तर त्या मुलांना आपण तिरळेपणावर अगदी सुंदर उपचार आहेत. जर तो चष्म्याच्या नंबरमुळं असेल तिरळेपणा, तर आपण नंबर दिल्यावर सुद्धा तो तिरळेपणा करेक्ट होतो.
बर. बर.
आणि काही तिरळेपणाला मात्र मग आपल्याला ऑपरेशन हाच इलाज असतो.
ऑपरेशन्स.
पण ऑपरेशन नंतर आणि योग्य वयात ऑपरेशन होणं महत्त्वाचं आहे.
बर. हं, हं.
नाहीतर मग एका डोळ्याची दृष्टी आळशी होते.
हां, हां.
त्यामुळं वयाच्या 2 ते 4 वर्षामध्ये मेजॉरिटी तिरळेपणा आपण करेक्ट करतो. पण ऑपरेशन नंतर छान डोळे सेंटरला येतात, नजर पण मेंटेन होऊ शकते.
तुम्ही तिघही डॉक्टर आहात, त्यामुळे तुमच्यातल्या टर्मिनॉलॉजीकडे मला जायचं नाही आहे, तर मला कॉमन माणसांच्या मनातले प्रश्न विचारायचे आहेत. मला तुम्हाला विचारायचे आहे, होतं काय की इतक्या जाहिरातींचा भडीमार चालू असतो, डोळे लाल होत आहेत अमुक एक ड्रॉप टाका, रात्री तुम्हाला थकवा येतोय अमुक एक ड्रॉप टाका, शांत झोप लागेल. हे अशा पद्धतीच्या ज्या काही जाहिरातीतनं येणारी औषधं आहेत ती औषधं डोळ्याला हानिकारक ठरू शकतात का? म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेलीच औषधं घालणं आवश्यक असतं का? आता बाजारात सरसकट जी काही मिळतात, म्हणजे डोळे रखरखतायत अमुक एक ड्रॉप्स घाला, अशा खूप जाहिराती चालू असतात, ह्याच्याबद्दल नेमकं काय करायचं?
खूपच छान प्रश्न आहे हा, कारण की हे खूप वाढत चाललंय आता.
हो.
Because काय होतं, डोळे लाल झालेत किंवा कॉम्प्युटरमुळे वगैरे आपल्याला त्रास होतो आणि एव्हरीबडी, सगळ्यांना डॉक्टरांकडे जायलाच वेळ असतो किंवा नसतो. मग ते काय करतात, कुठल्या तरी मेडिकलमध्ये जाऊन म्हणतात की मला असं असं होतंय. मग तो मेडिकलवाला एक XYZ औषध देऊन टाकतो.
हो. बरोबर.
2-3दा घातलं की ते छान होऊन जातं. नेक्स्ट टाइम ते काय करतात, परत जाऊन तेच औषध घेऊन येतात.
पण ते योग्य की अयोग्य?
ते खूप अयोग्य आहे ॲक्च्युली, कारण की कधी कधी ड्रॉप्समध्ये जेव्हा इररॅशनल यूज होऊन जातो, त्याच्यात मेन कंटेंट म्हणजे स्टिरॉइड्स.
हम्म. हम्म.
स्टिरॉइड्स जे आपण डोळे लाल झाले किंवा डोळ्याला सूज आली, इन्फेक्शन असेल, ऑपरेशन नंतर कधी कधी आपण हे स्टिरॉइड्स देतो.
अरे बाप.
तर steroid is a very good drug, म्हणजे फील गुड ड्रग असतं.
हां.
डोळ्यात घातल्यावर एकदम डोळे गार होतात, डोळ्यातला लालसरपणा पूर्णपणे जातो, त्यामुळे नेक्स्ट डे एकदम बरं वाटतं.
हो.
मग ते रिपीटेडली यूज व्हायला सुरू होतं. इनज्युडिशियस यूज म्हणजे without the consultation of a doctor, म्हणजे जितके दिवस वाटेल तितके दिवस ते वापरलं जातं. तर स्टिरॉइड्समुळे युजली डोळ्यातलं प्रेशर वाढायला चालू होतं. स्टिरॉइडचं जे डोळ्यांवरती परिणाम मेन दोन कॉजेस म्हणजे होणारे म्हणजे एक म्हणजे मोतीबिंदू अर्ली स्टेजमध्ये आणि दुसरं म्हणजे काचबिंदू. मोतीबिंदू तरी चला दिसायला कमी झाल्यावर माणूस जातोच डॉक्टरांकडे, पण काचबिंदूचं कसं होतं, ते इतकं स्लो प्रोसेस असतो की ते पेशंट कधी डॉक्टरांकडे जातच नाहीत आणि जेव्हा ते जातात तेव्हा ऑलरेडी 80-90% डॅमेज झालेला असतो.
हम्म. उशीर झालेला असतो.
त्यामुळे हा injudicious use of steroids completely टाळला पाहिजे. इवन आम्ही ॲज अ डॉक्टर जेव्हा आम्ही प्रिस्क्राईब करतो हे steroids, this is a medicine, this is a remarkable medicine drug, पण हे प्रिस्क्रिप्शन जे असतं हे थोड्या दिवसांसाठी असतं आणि हां, महत्त्वाचं असतं.
हम्म. हां, किती दिवस ते वापरायचं हे पण महत्वाचं आहे.
आणि ते डॉक्टर सांगितलं जातं की हे औषध 15 दिवसानंतर घालू नका किंवा 21 दिवसानंतर घालू नका, कम्प्लिटली बंद.
नका.
नेक्स्ट टाइम काय होतं, पेशंटला असं वाटतं अरे मागच्या वेळेस डॉक्टरांनी दिलं होतं आपण परत घालूयात.
हो.
सो that स्टिरॉइड्सचे ड्रॉप्स जे आहेत ते unless and otherwise treated by doctor, given by doctors should not be used, आणि त्याच्यामुळे काचबिंदू होतो. त्यामुळे ऑफ the counter medicines घेणं हे शक्यतो सगळ्या लोकांनी जनरली टाळायला पाहिजे. डॉक्टरांकडनंच विचारून मेडिसिन्स घेतलेले बरे असतात.
पण सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की कॉमनली लोकांची तक्रार काय असते आजकालच्या काळामध्ये? तर पोल्युशन वाढलेलं आहे, धुळीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे डोळ्यामध्ये धूळ जाते आहे आणि डोळ्यातनं खूप पाणी येते. ही सगळ्यात महत्त्वाची तक्रार असते, डोळ्यातनं पाणी येते. दुसरा असतो डोळा खाजतोय. म्हणजे तुम्ही म्हणता डोळे खाजवायचे नाही, पण प्रचंड खाज तर उठलेली असते. डोळे चोळायचे नाही, पण ते डोळे चोळल्याशिवाय बरं वाटत नाही. म्हणजे अनेकांना तर डोळे चोळले त्यानंतर जो रिलीफ मिळतो तो वेगळाच असतो. म्हणजे करायचं काय? म्हणजे डोळे लाल होणं, डोळ्याला खाज येणं आणि डोळ्यातनं पाणी येणं, हे जे नॉर्मल जे काही लोकांच्या तक्रारी आहेत ह्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रदूषण आणि धूर आपल्या आसपास खूप आहे.
हो.
तर घरी आल्यानंतर कामावरून किंवा बाहेरून ट्रॅव्हल केल्यानंतर स्वच्छ व्यवस्थित चेहरा धुणे हा एक महत्त्वाचा, नॉर्मल पाण्याने.
थंड पाण्यानं की कोमट पाण्यानं? बर.
आणि दुसरी गोष्ट, जर हा त्रास वारंवार होत असेल याचा अर्थ काहीतरी असा आजार आहे किंवा अशी काहीतरी व्याधी आहे ज्याच्यामध्ये डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे.
म्हणजे डोळ्याला खाज येणं किंवा डोळ्याला चुरचुरणं.
चुरचुरणं, लाल होणं, तर याच्याकडे दुर्लक्ष न करता वेळेत जर दाखवलं तर डॉक्टर बघून योग्य तो निर्णय हे देऊन, औषध देऊन तो कायमचा बरा होऊ शकतो.
अच्छा. बर. बर. डोळे येणं आणि डोळ्याला रांजणवाडी होणं हे दोन्ही प्रकार एकच आहेत की वेगवेगळे आहेत?
नाही, दोन्ही वेगवेगळे प्रकार आहेत.
बर.
आपण सर्वसाधारण म्हणतो डोळे येणं जे पावसाळ्यानंतर आपल्याला जास्त प्रमाणात केसेस दिसतात, तर ते हवेतून संक्रमित होणारे जे व्हायरसेस आहेत त्यामुळं तो आजार होतो, कंजंक्टिव्हायटिस म्हणतो.
हो हो. बर.
आणि जे रांजणवाडी आपण म्हणालात तर डोळ्याच्या पापणीला ज्या ग्रंथी असतात त्याचे सिक्रिशन्स ब्लॉक होऊन त्या डोळ्याला पापणीला सूज येते, तर ती रांजणवाडी असते.
बर. अच्छा.
आणि जे काय डोळे येणे प्रकार आहे ते आपल्याला संक्रमित होतात, म्हणजे एका घरात मला आला डोळा तर माझ्या मुलांना होणार, मिसेसला होणार किंवा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जे लोक येणार त्यांना होणार. रांजणवाडीच्या बाबतीत तसं नाही, ज्या माणसाला झाले त्यालाच ती लिमिट.
डोळ्यांचे कॅन्सर पण होतात, पण त्याचं कारण काय असतं बेसिकली कॅन्सरचं?
कॅन्सर मी वेगवेगळ्या वयोमानामध्ये वेगवेगळ्या कारणामुळे होऊ शकतो. वयवर्ष साधारण 2 ते 8 मध्ये जो होतो लहान मुलांना, ज्याला आपण रेटिनोब्लास्टोमा असं म्हणतो, तो बऱ्याच अंशी अनुवंशिक
DNA
किंवा जेनेटिक
DNAमुळं,
combination, genetic
mutations.
जेनेटिकमुळं होतो.
म्युटेशन्समुळे होतं.
आणि नंतर होणारे जे डोळ्यांचे आजार आहेत, पापणीपासून ते डोळ्याच्या नसेपर्यंत सर्व प्रकारचे वेगवेगळे कॅन्सर ते वेगवेगळ्या कारणांमुळे होऊ शकतात.
पण मग तुम्ही जेव्हा रेटिनाचं काही ऑपरेशन करता त्याच्यामध्ये कॅन्सर हे पण एक कारण असू शकतं का?
डोळ्यांचा कॅन्सर किंवा रेटिनाच्या डॉक्टरना डोळ्याच्या कॅन्सरचं ऑपरेशन हे करायला लागू शकतं तुम्ही म्हणाल तसं. किंवा कोरॉइड म्हणजे डोळ्याची पडद्याची जी रेटिनाची जी गादी आहे त्याचं जरी ट्युमर तयार झालं, त्याचा जरी कॅन्सर झाला तरी ते आम्ही बाहेरून किंवा आतून ऑपरेशन करतो.
बरं. डोळ्याच्या भोवती काळी वर्तुळं तयार होणं किंवा डोळा ओढला गेला आपण म्हणतो एखाद्या माणसाला बघितलं की, हे स्किनचा आजार आहे की डोळ्याचा आजार आहे?
ॲक्च्युली काळी वर्तुळं हे स्ट्रेनमुळे मोस्टली होतात. म्हणजे when your eyes are straining तेव्हा एक ती काळी वर्तुळं तयार होतात, की म्हणजे चष्मा असून चष्म्याचा नंबर न घालणे किंवा लेट नाईट्स जेव्हा नीट झोप न येणे किंवा इवन तुम्ही खूप वेळ जर कॉम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल स्क्रीन बघितला तरीही या सगळ्या गोष्टी बेसिकली स्ट्रेनमुळे होतात. तो पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला तो स्ट्रेन कमी करायला पाहिजे डोळ्यावरचा. तर बेसिकली डोळ्याच्या भोवती काळी वर्तुळं येणे this is more of strained eyes. स्किनचा problem त्याच्यात फार येत नाही, एक्सेप्ट जेव्हा तुम्ही काचबिंदूची काही स्पेसिफिक औषधं जर वापरत असाल तर त्याचा एक साईड इफेक्ट म्हणून डोळ्याच्या भोवती पिगमेंटेशन होतं, म्हणजे डार्क पिगमेंट्स ते दिसू शकतं तुम्हाला, म्हणजे डोळा असा काळपट पिगमेंटेशन होतं.
बरं.
That is a side effect of few anti glaucoma drugs.
अच्छा सर, शेवटच्या टप्प्यात आलोय आपण.
हां.
लहान मुलांच्या डोळ्याची काळजी घेण्यासाठी प्रामुख्यानं काय केलं पाहिजे?
मी जे पहिल्यांदा म्हणालो की आपल्याकडे चष्मा लागायचं प्रमाण वाढतं आहे, तर आता स्टडीजनी असं प्रूव्ह झालं आहे, सिद्ध झालं आहे असं की जर आपण मुलांना दररोज खेळायसाठी आठवड्यातले 6 दिवस खेळायसाठी उद्युक्त केलं आणि 50 मिनिट ते 1 तास ते आउटडोअर ॲक्टिव्हिटी खेळले तर चष्मा लागायचं प्रमाण कमी होतं आहे.
बर बर, अरे वा.
त्यामुळं ही साधी सिंपल गोष्ट आपण सगळ्या आपल्या मुलांना करू शकतो की सायकलिंग करा, पळापळी खेळा, सूर्याकडे बघणं वगैरे नाही, पण ठीक आहे, बाहेर फिरा, खेळा. नंतर मोबाईलचे स्क्रीन आणि ह्याचा वापर लिमिट मर्यादित वेळेसाठी ठेवायचा आहे.
मर्यादित वेळेसाठी
जर जास्त वेळ करायचा असेल तर आमच्याकडे आम्ही म्हणतो 20-20-20 रूल, म्हणजे एक 20 मिनटं झालं स्क्रीनचा वापर झाला तर एक 20 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आणि लांब बघणं.
वापरलं. अच्छा.
तर असं लांब म्हणजे 20 फुटाच्या पलीकडे बघणं हे एक.
हां.
आणि आपण पहिल्या भागात किंवा आपल्या इंटरव्ह्यूमध्ये आपण सगळ्यांनी डाएटचं महत्त्व हे केलं, तर बॅलन्स डाएट तर आपण काय सांगू शकतो, लाल रंगाची सगळी फळं म्हणजे टोमॅटो आहे, पपया आहे, बीट आहे, नंतर भाज्यांमध्ये आपण म्हणतो पालक आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे, हे सगळं ना आपल्या जेवणातून आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट्स मिळवून देतात किंवा कडधान्य आहेत.
गाजर. हम्म.
याच्याबरोबरच प्रथिनं जे म्हणतो आपण अंडी, मासे, हे सुद्धा डोळ्याच्या दृष्टीने सुद्धा हे चांगलं आहे. तर एक बॅलन्स डाएट म्हणजे सगळ्या रंगाचं तुमच्या डिशमध्ये पाहिजे. मी लहान मुलांना फास्ट फूड देतो किंवा त्यांना पिझ्झाच देतो, बर्गरच देतो. हे तुम्ही टाळा आणि जेवढं शक्य आहे तेवढं सर्व प्रकारचं मुलांना खायला दिलं पाहिजे, जेणेकरून आहारातून आपल्याला डोळ्याचा निगा घेतली जाईल.
शेवटच्या टप्प्यात थोडक्यात उत्तरे द्या. डोळा खाजत असेल तर काय करायचं? जळजळत असेल तर काय करायचं? खाजवायचं का नाही? खाजवायचं असेल तर कसं खाजवायचं?
खाजवू नये, त्वरित डॉक्टरांना भेटावे.
बरं. डोळ्यातून कंटिन्युअस पाणी येत असेल तर रुमालानं पुसणं चांगलं की डोळा सारखं धुणं चांगलं?
फक्त बाहेरून टिपून घेणं महत्त्वाचं आहे आणि पाणी एकदा पाणी मारल्यानंतर जरी पाणी येत असेल तर मग आजार काय आहे हे शोधणं गरजेचं आहे.
ह्याच्यात मी ॲड करीन, डोळ्याला हपके कधी मारू नयेत. आपल्याकडे एक असतं की आपण बेसिन ओपन करतो आणि फट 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 फट, that is very wrong, कारण कॉर्निया आपला खूपच नाजूक असतो.
अच्छा. हो हो हो.
नाजूक असतं.
तर तो जो जोरात आपण पाण्याचा जो मार करतो त्याच्याने सुद्धा ते छोटे छोटे सेल्स डॅमेज होतात. त्याच्याऐवजी बशीत एका चांगल्या स्वच्छ पाणी घ्यायचं and just dip your eyes in that आणि डोळ्यांची उघडझाप केली तर डोळा स्वच्छ धुतला जातो.
डोळ्यात पाणी गेलं तर चालतं?
पाणी गेलं तर चालतं, क्लीन वॉटर, clean water.
शुद्ध पाणी गेलं पाहिजे.
Clean water.
अच्छा, ओके. आजच्या या एपिसोडमधनं आमचा हाच प्रयत्न होता की डोळ्यांचे आजार कोणते आहेत, डोळे कसे चांगले तंदुरुस्त ठेवले पाहिजेत, काय करावं काय टाळावं. विशेषतः घरोघरी जो प्रश्न आहे मुलांच्या हातातला मोबाईल कसा जाणार, त्याला पालकच जबाबदार असतात एक प्रकारे, पण त्याच्यातनं सुवर्णमध्य काढण्याची आवश्यकता आहे. ही जी काही इलेक्ट्रॉनिक गॅझेट आहे ती कशी वापरली पाहिजेत, आहार काय असावा, या सगळ्या अनुषंगानं आज या तीनही डॉक्टरांनी माहिती दिली. याबद्दल मी तिघांचे खूप खूप आभार मानतो. पुढच्या भागामध्ये अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील अन्य काही डॉक्टरांसमोर आपण भेटणार आहोत, बोलणार आहोत आणि वेगळ्या विषयावरती माहिती घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.